नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. उबाठा गटातील व बहुजन विकास आघाडी पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपामध्ये भव्य पक्षप्रवेश. सध्या महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतली आणि लगेचच यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये पक्षप्रवेशाचा धडाका सुरू झाला आहे. आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे पडघड वाजायला सुरुवात झाल्यानंतर भाजपने हा नेतृत्व बदल केला आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार असल्याने होणाऱ्या या पक्षप्रवेशांमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. आज बहुजन विकास आघाडीतील तीन माजी दिग्गज नगरसेवक दिनेश भानुशाली, संतोष घाग, नितीन ठाकूर यांच्यासह सोळा विभाग प्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख पंकज देशमुख तसेच पोमण ग्रुप गावचे रहिवासी प्रकाश देवळीकर, वसईच्या राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष दिनेश भानुशे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. आधी राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या राष्ट्रहितप्रधान विचारधारेवर विश्वास ठेवत व पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून वसई विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, नरिमन पॉईंट, मुंबई येथे भव्य प्रमाणात जाहीर प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमात भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते नवीन कार्यकर्त्यांचे भाजपा परिवारात स्वागत करण्यात आले. आज पक्ष प्रवेश केलेल्या प्रमुख मान्यवरांमध्ये निलेश भानुशे, वसई शहर समन्वयक, सुनील मिश्रा, तालुका अधिकारी, युवा सेना, प्रकाश देवळेकर, उपतालुका प्रमुख, वैभव म्हात्रे, उपजिल्हा अधिकारी, युवा सेना, योगेश भानुसे, उपशहर प्रमुख, संतोष घाग, नितीन ठाकूर, संतोष कनोजिया, दिनेश भानुशाली, बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी आनंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जोशमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमाला आमदार विक्रांत पाटील, श्रीमती माधवीताई नाईक, आमदार राजन नाईक, नवनाथ बन, वसई विरार शहर भाजपा जिल्हाध्यक्ष श्रीमती प्रज्ञा पाटील, महेंद्र पाटील व सर्व मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पक्षप्रवेशाने वसईतील भाजपाची संघटनात्मक ताकद अधिक मजबूत झाली असून आगामी काळात वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये भाजपाचा विजय अधिक निश्चित झाला आहे, असा सूर भाजप कार्यकर्त्यांमधून उमटत आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.